कोकण एकनाथ शिंदेच्या हातातून गेला. कोकण गेला म्हणजे मुंबई गेली. तर बघा पाठीमागे फटाके येऊन वाजायला लागले, कारण एकनाथ शिंदेच्या हातातून कोकण गेला. आता कारण याचं असं आहे मित्रांनो बघा का एकनाथ शिंदेच्या हातातून कोकण जाण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण का भारतीय जनता पार्टीने ती जागा त्यांच्याकडे घेतली. म्हणजे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं, एकनाथराव तुम्ही शांत बसा, अजिबात वळवळ करायची नाही, ती जागा आम्हाला पाहिजे आणि तिथं आम्हाला नारायण राणे रूपी जो काही एक माणूस आहे तो काही ना काही म्हणजे तो आमच्या दिलेल्या भाकरीला जागतो, त्या माणसाला आम्हाला तिकीट द्यायचं आहे. त्याच्यामुळं एकनाथ शिंदेच्या हातातून कोकण गेला. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, कोकण जो आहे मित्रांनो बघा, मुंबई जी आहे ना, त्या मुंबईतून जो समजा निवडणूक जिंकण्याचा मार्ग आहे तो मार्ग कोकणातून जातो. याचं कारण जे मुंबईमध्ये शिवसेनेचा जो केडर आहे, शिवसेनेचा बेस आहे, तो बऱ्यापैकी कोकणी माणूस आहे आणि कोकणामध्येच जर एकनाथ शिंदेला लढायला जागा दिली नसेल भारतीय जनता पार्टीने तर मग असं समजायला काय हरकत नाही का कोकण एकनाथ शिंदेच्या हातातून गेला. आता आपण बघितलं असेल जवळजवळ मित्रांनो 10 जागांवरती महायुतीची ढिशूम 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 फाईट चालू होती. काय करायचं, कोणाला द्यायच्या कोणाला द्यायच्या. मग त्यामध्ये आज आपण बघितलं असेल म्हणजे त्याच्यामध्ये आज झालं काय का छत्रपती संभाजीनगरची जी जागा आहे ती जागा एकनाथ शिंदेला दिली. पहिलाही तिथं म्हणजे पहिलेही त्या जागेवरती पहिल्यापासून दावा कायम हा नेहमी शिवसेनेचाच असायचा. आता ही गोष्ट वेगळी का एकनाथ शिंदेकडे शिवसेना दिली मोदींनी, ती गोष्ट वेगळी. आणि त्याच्यानंतर नाशिकला, तर नाशिकला आता सध्या जो खासदार होता एकनाथ शिंदेच्या गटाचाच खासदार होता, मग ती जागा त्यांना दिली. पण कोकण म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग, तर रत्नागिरी सिंधुदुर्गाची जागा भाजपने ही त्यांच्याकडे ठेवली. आणि त्याच्यानंतर जर रायगडचा विचार केला तर रायगडची जागा बघितला असेल तशी ती जागा पूर्वीपासून का ती जागा शिवसेनेची होती, आणि पण मागच्या वेळेस तिथं शिवसेनेचे गीते अनंत गीते त्यावेळेस पडले होते आणि सुनील तटकरे निवडून आलते. आता ती जागा जागा वाटपामध्ये गेली राष्ट्रवादीला. म्हणजे जर विचार केला ना बघा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या भागातून एकनाथ शिंदेला हद्दपार केले, भारतीय जनता पार्टीने ह्या भागातून एकनाथ शिंदेला हद्दपार केले. आता तसंही आपण बघितलं असेल मित्रांनो बघा, ह्या नाशिकच्या जागेवरून आणि ह्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून बराच ड्रामा चालू होता. आता आपण पहिल्यांदा नाशिकचा विचार करूया. नाशिकच्या जागेवरती बघा सध्या हेमंत गोडसे खासदार होते, पण मधीच नाव आलं छगन भुजबळचं. <coughs> तर म्हणजे छगन भुजबळ म्हटले का मला निवडणूक लढवायची, पेच निर्माण झाला. त्याच्यानंतर हेमंत गोडसेंनी 2-3 वेळा एकनाथ शिंदेची भेट घेतली, देवेंद्र फडणवीसची भेट घेतली, कुठंतरी त्यांना जमवलं गमवलं, काय केलं काय त्याचं त्याला माहिती. पण का ती जागा मग एकनाथ शिंदे गटाला दिली. आता ती जागा तिकडे देण्यामागचं कारण असं होतं का इकडं बघा भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदेचं नाक दाबायचं होतं कोकणामध्ये. तर एकनाथ शिंदेचं म्हणजे आता मुळामध्ये जो का शिवसेनेचा मित्रांनो हा गड आहे कोकण. आता फक्त मित्रांनो आपण विचार करा, शिवसेनेचा मी विचार करतो म्हणजे शिवसेना म्हणजे दोन्ही प्रकारच्या शिवसेना त्याच्यात आल्या. आता मग त्याच्यामध्ये नेमकी आता बघा मित्रांनो झालंय काय, अजून कोणत्याही निवडणुका मोठ्या झाल्या नाही आणि त्याच्यामुळं तिथं कुणाची ताकद जास्त आहे ते कळायला मार्ग नाही. पण का एकंदरीत जर विचार केला तर मित्रांनो एकनाथ शिंदेची काय तिथं एवढी ताकद नव्हती. पण तरी पण मित्रांनो जर आज कसं असतं बघा, जर समजा 100 शिवसैनिक असले तर त्यातले कमीत कमी 30 तरी त्यांच्याकडे असणार. आता ह्या लोकांना जर त्यांना त्यांचा खासदार हक्काचा भेटला नाही तर ते करणार काय, तो मोठा प्रश्न आहे. आणि तिथं काय झालं बघा, आता नारायण राणेचं नेमकी राज्यसभा जी आहे त्या राज्यसभेची नारायण राणेची नेमकी मुदत संपली होती. आता निवडणुकीच्या काळामध्ये मुदत संपली, मग आता म्हणजे आता कोणतंच काही पद नव्हतं, बाबाचं पुनर्वसन करायला पाहिजे होतं. आणि आपण बघितलं असेल तिथं आता किरण सामंत, आता किरण सामंत कोण आहे? किरण सामंत हे उदय सामंतांचे भाऊ आहेत, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे आणि 12-13 कंपन्या त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या आहेत, छोट्या छोट्या त्या कंपन्याचे ते संचालक आहे. म्हणजेच <coughs> पैशानं श्रीमंत आहेत आणि मंत्र्याचा भाऊसुद्धा आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो पैशाची काय कमी नव्हती त्यांना, आणि म्हणून त्यांनी वर्षभरापासून त्या ठिकाणी निवडणूक लढवायची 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 वातावरण तयार केलं होतं. आता आपण नंतर आज आपण बघितलं असेल का त्या दोघा भावांनी अचानक एक पत्र जारी केलं का बाबा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही माघार घेत आहोत, आणि त्याच्यानंतर लगेच नारायण राणेची उमेदवारी डिक्लेअर झाली. आता काय व्यवहार झालाय, कसा झालाय ते आपल्या कुणाला माहिती नाही. आता पण नारायण राणेचं पुनर्वसन करणं गरजेचं होतं. आता ते का गरजेचं होतं आता बघा. तर पहिली गोष्ट अशी आहे, भाजपला मुळामध्ये मुंबई जिंकायची आहे महानगरपालिका. मुंबई महानगरपालिकेमध्ये मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की मुंबईमध्ये मतदार जो आहे बऱ्यापैकी कोकणातला आहे, म्हणून तिथे कोकणातला कुणीतरी माणूस आपला जो काहीतरी मोठ्या पदावरती असला पाहिजे. आता नारायण राणे जर खासदार जर झाले तर काय होईल, तर मग हे कोकणी माणसांची काही मतं जी आहेत ती परत भाजपकडे येऊ शकतात, असा भाजपचा असा प्रयत्न आहे. तसंही नारायण राणे बघा ज्यावेळेस शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर लोकांमधून अजून निवडून आलेला माणूस नाही येतो. आतापर्यंत बघितलं असेल ज्या ज्या लोकांनी शिवसेनेशी गद्दारी केली होती, शिवसेना सोडली होती, त्या त्या लोकांना किती वाईट अवस्था झाली आपण ते बघितलं असेल. आता आपण बघूया मित्रांनो, आता जो काय आता आपल्या याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आपला हा संदीपान भुमरे, आता तो माणूस उभा राहिला आहे तिथं, आता त्याचं काय होतंय ते आपल्याला सगळ्यांना कळेलच. <coughs> पण आता मुळामध्ये काय करायचं होतं, भारतीय जनता पार्टीला मुंबई महानगरपालिका महत्त्वाची आहे. आणि जर कोकण आता काय होणार आहे बघा, आता जर एकनाथ शिंदेचा तिथं खासदार नसला, पहिली गोष्ट म्हणजे रायगडमध्ये खासदार नाही आत्ता, आणि इकडं हा रत्नागिरी आणि परत सिंधुदुर्ग, म्हणजे ह्या ठिकाणी जे तीन कोकणातले महत्त्वाचे जिल्हे आहेत, म्हणजे तीनच जिल्ह्यात कोकण आहे, त्या ठिकाणी जर समजा एकनाथ शिंदेचा पत्ताच कट केला तर मग भारतीय जनता पार्टीची तिथं वाढ होणार, विकास होणार, असा भारतीय जनता पार्टीचा कयास आहे. आणि मग आता काय होईल का, कोकणातली बरीचशी माणसं ही आहेत मुंबईला, आणि मग नारायण राणे जर खासदार जर झाला तर मग होईल काय, तर त्याचा परिणाम असा होईल का मग मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेला मतं भेटणार नाहीत, भारतीय जनता पार्टीला मतं भेटतील. आणि भारतीय जनता पार्टीचं असं मिशन आहे का पुढची विधानसभा आणि आत्ताची जी काय समजा घेतल्यास मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तर त्या त्यांना स्वबळावर जिंकायच्या आहेत. म्हणून <coughs> भारतीय जनता पार्टीनं एकनाथ शिंदेचा जो आपण शिवसेना म्हणूया, आता किती नाही म्हणले तरी त्यांना धनुष्यबाण दिलाय ना, तर एकनाथ शिंदेचा धनुष्यबाण हा कोकणातून गायब केलेला आहे, रायगडमधून गायब झालेला आहे, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून गायब झालेला आहे. आणि आता जो पत्ता त्यांना जो काय पत्ता कट करायचा आहे तो पत्ता आपल्याला माहिती आहे मित्रांनो, तो सुद्धा कट करायचा आहे, पण तो त्यांना जरा टप्प्याटप्प्याने कमी करायचा. आपण बघितलं असेल मुंबईमध्ये 6 जागा होत्या, 6 पैकी फक्त एकच जागा एकनाथ शिंदेला दिली आहे. आणि म्हणजे तुम्ही विचार करा का भारतीय जनता पार्टीने किती मोठा प्लॅन आखलाय. आणि तर अशा प्रकारे मित्रांनो बघा, आता जर आपण सगळा जर विचार केला तर काय केलं भारतीय जनता पार्टीने, पहिली जी जागा छत्रपती संभाजीनगरची जी जागा ही पूर्वपरंपरागत जी काही साधारणतः शिवसेनेकडे होती ती जागा त्यांनाच परत दिलेली आहे, नाशिकची जागा त्यांना परत दिलेली आहे, आणि पण एकनाथ शिंदेकडनं रत्नागिरी आणि सिंधुदुर्गची जागा काढून घेतली आहे आणि रायगडची सुद्धा जागा काढून घेऊन ती दिली अजित पवारांच्या हातामध्ये. तेव्हा एकनाथ शिंदेचं तोंड दाबून बुक्क्याचा मार ही अशी परिस्थिती ही लोकसभेच्या तिकीट वाटपामध्ये तरी भारतीय जनता पार्टीने केलेली आहे. तेव्हा मित्रांनो आपल्याला याबद्दल काय वाटतं, आपल्याला काय म्हणजे आपल्या काही कॉमेंट्स आहेत त्या कॉमेंट्स आपण मित्रांनो कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि आपल्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका.